श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या खास व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल आणि तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर मंडळी, मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामींचा असा एक मंत्र जो तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर हा मंत्र जर म्हटला तर अगदी अकरा दिवसांमध्ये तुम्हाला चमत्कार काहीतरी दिसून येईल. जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर मग सर्वांनी जर रोज सकाळी अक अकरा वेळा स्वामींचा हा मंत्र म्हटला तर आपल्याला नक्कीच काही ना काही स्वामींचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही सुद्धा स्वामींची नित्यनियमाने सेवा करता किंवा पूजा करता, स्वा स्वामींचे सत सातत्याने नामस्मरण करता तर आपल्याला सातत्यानं चांगल्या गोष्टी अनुभव अनुभवायला मिळत असतात. म्हणजे जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो किंवा कुठलीही स्वामींची भक्ती करत असू तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलेही अडथळे जे असतात ना ते सगळे आपण स्वामींच्या साक्षीनं, स्वामींच्या सोबतीनं पार पाडत असतो. त्यामुळे ते अडथळे कधी येतात आणि कधी जातात हे सुद्धा आपल्याला समजत नाही. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल ना तर नक्कीच याचा अनुभव तुम्ही वेळोवेळी घेत आला असाल किंवा यापुढे सुद्धा घेणार असाल. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जो स्वामींचा प्रभावी असा मंत्र पाहणार आहोत तर त्या मंत्राच्या रोजच्या तुमच्या श्रवणाने म्हणा किंवा तुमच्या पठणाने म्हणा तुमच्या आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम्स जे आहेत ना ते नाहीसे होणार आहेत. जसं की बऱ्याच जणांना व्यवसायात व्यवसायामध्ये अडथळे येतात, तोटे होत असतात किंवा नोकरी चांगली मिळत नाही, चांगल्या पगाराची नोकरी मिळत नाही. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर या मंत्राच्या रोजच्या ग्र म्हणजे श्रवणाने म्हणा किंवा मग पठणाने म्हणा तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला चांगला म्हणजे फरक पडणार आहे, प्रगतीसुद्धा तुमची अभ्यासामध्ये होणार आहे. तर बरेचसे जे अडथळे आहेत ते तुमच्या मार्गामध्ये येत असतील. आता बऱ्याच जणांचं कसं असतं की गुरु प्रबळ नसतो किंवा गुरु कमजोर असतो आणि त्यामुळे कुठलंही कार्य त्यांनी करायला घेतलं तर मग सतत त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये अडथळे येत असतात. मग या मंत्राच्या जपाने किंवा या मंत्राच्या पठणाने तुमच्या आयुष्यातल्या या ज्या साध्या सुध्या दिसणाऱ्या पण मोठ्या समस्या ज्या आहेत त्या कमी होणार आहेत. हळूहळू तुम्हाला अगदी चमत्कार म्हण म्हणता येईल इतका फरक जाणवणार आहे. स्वामींच्या या मंत्रामध्ये इतकी अफाट शक्ती आहे की आपण थोडासा सुद्धा याबद्दल विचार केलेला नाहीये, एवढी अफाट शक्ती या स्वामींच्या मंत्रामध्ये आहे.
तसं तर आपण पाहतच असतो की स्वामींची कुठलीही सेवा आपण जर मनोभावे आणि निर्मळ अंतःकरणाने केली तर ते स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. तसंच हा मंत्रसुद्धा हा मंत्रसुद्धा खूप असा फलदायी मंत्र आहे. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा तुमच्या व्यवसायात अडचणी असतील, नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा इतरही घरगुती काही प्रॉब्लेम्स असतील आणि तुम्हाला वाटत असेल की सगळं काही व्यवस्थित व्हावं, विद्यार्थी दशेत तुम्ही असाल, तुम्हा तुमच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, तर हा मंत्र तुम्हाला कसा म्हणायचा आहे, तर तुम्ही सकाळी कामावर जात असाल, शाळेमध्ये जात असाल किंवा इतरही गोष्टींच्या बाबतीत तुम्ही बाहेर पडत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून हा मंत्र किमान अकरा वेळा रोज सकाळी तुम्हाला म्हणायचा आहे. आणि हा मंत्र इतका अद्भुत असा मंत्र आहे की अगदी तुम्ही स्वामींची कुठलीही सेवा तुमच्याच्याने होत नसेल, बऱ्याच जणांचे पर्सनल काही प्रॉब्लेम्स असतात, काही अशा माझ्या भगिनीसुद्धा आहेत ज्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगत असतात की आमच्या घरामध्ये माझ्या नवऱ्याला आवडत नाही, माझ्या सासूबाईंना आवडत नाही मी स्वामी सेवा केली, तर अशांसाठी तर हा खूप प्रभावी असा मंत्र आहे असं मी म्हणेल. कारण जर तुम्ही कुठलीही स्वामी सेवा केली नाही, अगदी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो नसेल आणि तुमच्याकडून कुठलीही स्वामी सेवा होत नसेल, पण तुम्हाला तर स्वामी सेवा करायचीच आहे, तर अशा वेळी अगदी मोबाईलमध्ये एखादा स्वामींचा फोटो घेऊन जरी तुम्ही मोबाईल समोर घेऊन तुमचे जे देव्हारा असेल तिथे बसलात, मोबाईलमधल्या फोटोकडे पाहत जर हा मंत्र किमान रोज अकरा वेळा जरी तुम्ही रोज सकाळी म्हटला तरी तुमच्या सगळ्या कार्यातले सगळे अडथळे नक्कीच दूर व्हायला मदत होणार आहे. इतका हा अद्भुत आणि प्रभावी असं सामर्थ्यशाली मंत्र आहे. कारण सुरुवातीला मला सुद्धा खरं सांगायचं म्हटलं तर स्वामी सेवेत होते तेव्हा मला हा मंत्र माहितीसुद्धा नव्हता आणि नंतर ना माझ्या मिस्टरांच्या व्हॉट्स व्हॉट्सअप स्टेटसला हा मंत्र आहे. रोज रात्री झोपताना ते म्हणतात, रोज सकाळीसुद्धा ते म्हणतात आणि त्यांचं पाहून पाहून आता मी सुद्धा तो मंत्र म्हणायला लागलेले आहे. रोज सकाळी मी किमान अंथरुणावरती बसल्या बसल्या तरी किमान अकरा वेळा हा मंत्र म्हणत असते. आणि तुम्ही सुद्धा ह्या मंत्राचा जप किंवा हा मंत्र किमान अकरा वेळा म्हणून पहा, तुम्ही अकरा दिवसांमध्ये तुम्हाला फरक दिसणार आहे या मंत्राचा. खूप अद्भुत असा हा मंत्र. जर घरातील महिलेने किमान अकरा वेळा रोज हा मंत्र जर म्हटला तर घराची छान प्रगती होत असते, पतीची मुलांची सुद्धा प्रगती होत असते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मीचा वास राहत असतो आणि घरामध्ये सगळं काही भरभरून येत असतं आणि घरात कुठल्याही गोष्टीची कमी यामुळे राहत नाही. जर तुम्हाला सुद्धा स्वामी सेवा करायला अजिबात वेळ मिळत नसेल किंवा करता येत नसेल काही कारणांमुळे, तर नक्कीच या मंत्राचा जप तुम्ही रोज सकाळी अकरा वेळा नक्की म्हणजे नक्की करा आणि स्वतः अनुभव घ्या. तर हा मंत्र असा आहे, ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. तर हा अगदी सोपा मंत्र जो मी स्क्रीनवरती सुद्धा देईल.
तो मंत्र तुम्हाला रोज सकाळी उठल्याबरोबर अकरा वेळा म्हणायचा आहे. कुठल्याही कामानिमित्त तुम्ही बाहेर जात असाल आणि तुम्हाला जर अशी शंका असेल की हे काम माझं पूर्ण होईल की नाही, तर तेव्हा स्वामी समोर स्वामी महाराजांसमोर बसून हा किमान अकरा वेळा मंत्र तुम्हाला म्हणूनच तुम्हाला घराबाहेर पडायचा आहे आणि शंभर टक्के तुमचं काम हे यशस्वी होणार आहे. जर तुमचं काम योग्य दृष्टीने किंवा योग्य असेल तर नक्की स्वामी तुमची साथ त्यामध्ये देणार आहेत. त्यामुळे या मंत्राचा जप तुमच्या घरातील कोणीही केला तरी चालेल, महिलांनी केला तरी चालेल, पुरुषांनी, मुलांनी कोणीही केला तरी चालेल, प्रत्येकाला आपापल्या गोष्टीमध्ये त्यामुळे यश मिळणार आहे. आणि महिलेने जर केलं तर संपूर्ण घराचीच प्रगती होणार आहे. तर मंडळी, हा मंत्र तुम्हाला मी स्क्रीनवरती देईल किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. तर हा मंत्र रोज तुम्ही पठण करत जा, बोलत जा आणि तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.